हुपरीतील रजत एज्युकेशन सोसायटीचे वार्षिक 2025-26चे स्नेहसंमेलन महाभारत हे मोठ्या उत्साहात वातावरणात संपन्न झालं. या कार्यक्रमाचं उद्घाटन ललित गांधी, नूतन नगराध्यक्ष मंगलराव माळगे, मुख्याधिकारी अजय नरळे, रजत एज्युकेशन संस्थेचे प्रकाश चिटणीस, दीपक गाट, अजित मडके व हुपरीतील सर्व नूतन नगरसेवक, नगरसेविका हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी गणेशाच्या स्वागत गीताने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. छोट्या बालकलाकारपासून ते मोठ्या कलाकारपर्यंतचे महाभारताचे अवतरण जणू समोर उभे राहिले आहे असं दाखवत संपूर्ण कृष्ण जन्मापासून सुरू असलेला महाभारत बालकलाकार याची वेशभूषा पाहून सर्वजण थक्क झाले. यामध्ये संस्थेचे देवयानी माळी, स्वरूपा गाट, प्राचार्य श्रुती सहस्त्रबुद्धे, वनिता चिटणीस, पल्लवी विभूते, किशोर मानकापुरे, अर्पित देसाई, अश्विनी बरगाले यांचे सहकार्य लाभले. यावेळी पालक माता भगिनी यांनी विद्यार्थ्यांना भरभरून दाद दिली व दरवर्षीप्रमाणे यावर्षी रजत शाळेने काहीतरी नवीन सादर केल्याने सर्व पालकवर्गातून संस्थेचं कौतुक होत आहे.